नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhyas mitra परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, M P S C combine म्हणजेच गट ब आणि गट क पूर्व परीक्षेची तयारी करणारे जे नवीन विद्यार्थी आहे तर त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. त्याचबरोबर जे मुलं असे की ज्यांनी कंबाईनची परीक्षा खूप वेळा दिली पण त्यांची प्रिलिमच निघत नाहीये तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ असणार आहे. बघा, खूप जण नवीन तयारीला सुरुवात करतात पण त्यांना त्यांच्या तयारीच्या प्रवासामध्ये एक मार्गदर्शकाची गरज असते, जो त्यांना व्यवस्थितपणे मार्गदर्शन करल, ठीक आहे, आणि त्यांना यशापर्यंत नेऊन पोहोचवल. तर हेच काम इथून पुढे Abhyas mitra करणार आहे. तुम्हाला ज्या काही अडीअडचणी येणार आहे त्या तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्यावर आम्ही तुम्हाला व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करू. तर आता नवीन अभ्यासाला सुरुवाती करणारे जे मुलं आहे, ठीक आहे, तर त्यांनी कोणत्या चुका टाळल्या पाहिजे यावर आपल्याला मेन करून चर्चा करायची, ठीक आहे. त्याचबरोबर मी वेगवेगळे प्रश्न घेतलेले आहे इथं की पुण्यात यायचं की नाही अभ्यासाला, त्याचबरोबर डेली अभ्यास कसा करायचा, तर अनेक प्रश्नांच्या माध्यमातून आपण ही चर्चा करूया, ठीक आहे. मुलांचे जे माझ्यापर्यंत प्रश्न आले तर त्याच्या आधारावर मी हा व्हिडिओ बनवत आहे. बघा मित्रांनो, पूर्व परीक्षा जर तुम्हाला क्लिअर होत नसेल तर त्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ असणार आहे. मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. बघा मित्रांनो, आपल्या तुम्ही आता परीक्षेची तयारी सुरू केली असेल, ठीक आहे, किंवा समजून घ्या की पूर्व परीक्षा पास होत नाहीये तर तुम्ही काय करताय, आता प्रॉपर पूर्व परीक्षा पास होण्यासाठी तुम्ही तयारी सुरू केली किंवा नवीनच आहात तुम्ही, ठीक आहे. तर सगळ्यात महत्वाची गोष्ट असणार आहे तुमच्या यशाच्या प्रवासामध्ये ते म्हणजे सातत्य. सगळ्यात महत्वाचा मुद्दा काय आहे की जी कन्सिस्टन्सी ना ती सगळ्यात महत्वाची. आता कधी कधी काही मुलांना प्रश्न पडेल की हे तुम्ही का सांगत आहात, ऑलरेडी मी कंबाईनच्या प्रिलिम दिले आहे, मेन्स सुद्धा दिले आहे, ठीक आहे, कंबाईन मेन्स क्रॅक केलेले आहे, त्यामुळं मला आता इथं अभ्यासामध्ये इंटरेस्ट आहे शिकवण्यामध्ये, त्यामुळे मी इथं शिकवत आहे, ठीक आहे. तर ऑलरेडी कंबाईनचे मेन्स वगैरे दिलेले. तर आता इथं बघा, मेन मुद्दा काय असतो तयारीमध्ये, सातत्य हा एक मेन मुद्दा असतो, ठीक आहे. जर तुम्ही कन्सिस्टंट अभ्यास करत राहिले, आता कधी कधी काही मुलं काय करतात की कधी कधी आठ तास अभ्यास करतात, कधी कधी दहा तास अभ्यास करतात, ठीक आहे. तुम्ही किती तास अभ्यास करा, दिवसाचे भले तुम्ही पाच तास जरी अभ्यास केलं तरी पण चालतं, पण तुम्ही तेच सातत्य डेली कंटिन्यू रुटीन मध्ये ठेवलं पाहिजे. काही मुलं आज दहा तास करतील, उद्या दोनच तास करतील, हे चालणार नाही, ठीक आहे. MPSC च्या अभ्यासामध्ये सातत्य हा महत्वाचा मुद्दा आहे. समजून घ्या, एखादी अडी अडचण आहे त्यावेळी अभ्यास नाही झाला, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. समजून घ्या तुम्हाला बोर झालं, अभ्यास करण्याची इच्छाच होत नाहीये, ठीक आहे, महिन्यातून एखाद्या वेळी तरी ठीक आहे, या गोष्टी समजून घेऊ शकतो. पण तुमचा जो काही रुटीन असणार आहे महिन्याचा म्हणा किंवा एक सहा महिन्याचा, वर्षाचा, जे काही आपलं प्लॅनिंग असणार आहे MPSC ची परीक्षा क्रॅक करायची, कंबाईन मध्ये यश मिळवायचं, तर सातत्य हे महत्वाचं आहे. फॉर एक्झाम्पल, एक एक्झाम्पल घेऊया आपण. आता समजून घ्या एक आपण लहान झाड लावलं, ठीक आहे, एक लहान रोपटं लावलं आपण, ठीक आहे, जमिनीमध्ये, त्याला जर आपण खूप जास्त पाणी टाकलं तर काय होणार, तर ते जळून जाणार. त्याला जर एकदमच कमी पाणी टाकलं तर ते काय होणार, परत जळून जाणार. म्हणजे जे काही रोपटं असतं, झाड असतं, तर त्याला दररोज पाण्याची आवश्यकता असते, पण ती थोडी थोडी असते. ठीक आहे, डेली त्याला पाण्याची आवश्यकता असते आणि ती थोडी थोडी असते, तेव्हा कुठे हे झाड जे आहे ते मोठं होतं आणि त्याला फळं येतात. सेम आपल्या अभ्यासाचं सुद्धा आहे. कंबाईन मध्ये जर आपल्याला यश मिळवायचं किंवा कोणत्याही एक्झाम मध्ये यश मिळवायचं तर आपल्याला कन्सिस्टन्सी महत्वाची. आपल्याला जसं झाडाला दररोज थोडं पाणी लागतं तसं आपल्याला डेली अभ्यास लागतो. ठीक आहे, मग तो तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्ही काही मुलांचा आयक्यू चांगला असतो तर ते चार तासातही कंप्लीट करू शकतात. काही मुलांचा आयक्यू समजून घ्या की त्यांना लवकर समजत नसेल तर त्यांना आठ तास लागतील. मग ते जे अभ्यासाचे तास आहे ते तुम्हाला पहिले ठरवायचे की तुम्ही किती वेळ बसू शकता. ठीक आहे, आता कधी कधी काय होऊन जातं की एक मुलगा समजून घ्या पाच तास अभ्यास केला त्याने, आता सहाव्या तासापासून तो जे वाचतोय ते फक्त वाचतोय, ते डोक्यातच जात नाही, ते डोक्याच्या बाहेर जातं. तर मग हे फोर्सफुली बसून पण काही फायदा नाहीये. ठीक आहे, तर बघा जेवढं तुमच्यानी होतंय सुरुवातीपासून, नंतर हळूहळू तुम्ही अभ्यासाचे तास वाढू शकता. ठीक आहे, जसं तुम्हाला सवय लागेल त्यानुसार. पण तुम्हाला काय करायचंय, कन्सिस्टन्सी ही सातत्य आपल्यामध्ये असलं पाहिजे. अगदी तुम्ही आजपासून अभ्यासाला सुरुवात करत आहात तर जेव्हा कधी परीक्षा होणार आहे त्या दिवसापर्यंत आपलं कन्सिस्टन्सी ब्रेक नाही झाली पाहिजे. आपलं कंटिन्यू जे दररोज डेली अभ्यास जो आहे तो झालाच पाहिजे. ठीक आहे, महत्वाचं, पहिला महत्वाचा मुद्दा की डेली अभ्यास जो आहे तो करणं खूपच गरजेचं आहे. ठीक आहे, डेली आपला अभ्यास झालाच पाहिजे. यानंतर दुसऱ्या मुद्द्याकडे जाऊया मित्रांनो, ते म्हणजे रिव्हिजन. रिव्हिजन आता बरेचसे मुलं मी जवळून बघितलेले ते चुका काय करतात. फॉर एक्झाम्पल आता समजून घ्या की एका विद्यार्थ्याने भूगोल वाचला, ठीक आहे, भूगोलाचा अभ्यास केला त्याने जवळपास वीस दिवस, आणि वीस दिवस भूगोलाचा अभ्यास करून त्याने भूगोल विषय कंप्लीट केला. मग तो दुसऱ्यांदा त्याने पॉलिटी विषय घेतला, ठीक आहे, पॉलिटी घेतला, तो पॉलिटीकडे गेला, मग पॉलिटीचा अभ्यास केला त्याने वीस दिवस, पण या पॉलिटीचा अभ्यास करत असताना त्याने भूगोलाकडे लक्ष दिलं नाही. जे काही केलं होतं त्याला काय दिलं नाही, रिव्हिजन दिलं नाही. ठीक आहे, परत पॉलिटी नंतर त्याने इकॉनॉमिक्स सुरू केलं, इको सुरू केलं, इकोचा अभ्यास केला, पण या दोन विषयाचं रिव्हिजन परत त्याने केलं नाही, भूगोल आणि पॉलिटी. तो अभ्यास करत गेला. ठीक आहे, इथं त्याने कष्ट जे आहे मित्रांनो ते घेतलेले, कष्ट घेतले नाही असं नाही म्हणता येणार. मुलं काय करतात, कष्ट घेतात, या ठिकाणी ते सगळ्या विषयाचा अभ्यास करत जातात, पूर्ण सिलेबस कंप्लीट करतात, पण तिथं त्यांची चुकी काय होते ती म्हणजे रिव्हिजन. ठीक आहे, ती म्हणजे रिव्हिजन. फॉर एक्झाम्पल आता आपल्याला काय बनायचंय, अर्जुन जर बनायचंय आपल्याला, ठीक आहे, तर अर्जुन अर्जुन कधी बनले असतील, जेव्हा त्यांनी डेली प्रॅक्टिस आणि सराव जो आहे, रिव्हिजन जे आहे ते केलं असेल. ठीक आहे, बाण चालवणं, आता एकच गोष्ट आहे बाण चालवणं, पण त्या बाण चालवण्यामध्ये पण दररोज प्रॅक्टिस करून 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 ते त्या कलेमध्ये परफेक्ट झाले असतील. ठीक आहे, तसंच समजून घ्या तुम्ही एकदा भूगोल अभ्यासलं, तर भूगोल अभ्यासलं, आज तुमच्या भूगोलाचे जे काही समजा महाराष्ट्राचं भूगोल आहे, लांबी रुंदी, कुठं कोणता डोंगर आहे, कुठं कोणती टेकडी आहे, कुठे कोणती खाडी आहे, किती नदीची लांबी आहे, हे तुमचं आज लक्षात राहील. पण समजून घ्या त्यामध्ये तुम्ही दोन विषयाचा अभ्यास केल्यानंतर तुमचं अर्ध ज्या गोष्टी ते विसरलेल्या असतील, अजून काही दिवसांनी तुमचं पंच्याहत्तर टक्के गोष्टी विसरलेल्या असतील. मग त्यामुळे आपल्याला काय करायचंय समजून घ्या की तुम्ही एक विषय इथं पूर्णपणे अभ्यासला, जेव्हा तुम्ही दुसऱ्या विषयाचा अभ्यास करता तेव्हा तुम्ही पहिल्या विषयाला समजून एखाद्या दिवशी त्याच्या रिव्हिजनसाठी राखून ठेवला पाहिजे. ठीक आहे, एक दिवस मात्र. आता तुम्हाला वाटेल की मग मी असं झटपट करतो ना, वीस दिवसात भूगोल, वीस दिवसात पॉलिटी, किंवा तीस दिवस, साठ दिवस, तुमचे जे काही दिवस असतील, मग मी पटपट पटपट करत जातो ना. पण त्यामध्ये प्रॉब्लेम हा होतो की तुम्ही त्या सब्जेक्टचा अभ्यास जो आहे तो करून जेव्हा पुढे जाता आणि त्याकडे लक्ष देत नाही, तो हळूहळू तुमच्या मेमरीमधून चालल्या जातो. तर आपल्याला काय करायचंय, जेव्हा आपण पुढच्या सब्जेक्टला जाऊ तेव्हा आपल्याला मागच्या सब्जेक्टला विसरायचं नाही. ही सगळ्यात मोठी चुकी असते. ठीक आहे, बरेचसे मुलं दिवस आणि रात्र लायब्ररीमध्ये अभ्यास करतात, पण त्यांच्याकडून मेन चुकी होते काय, घरी अभ्यास करतात, लायब्ररी अभ्यास करतात, लायब्ररीमध्ये पण अभ्यास करतात, पण मेन चुकी काय होते, तर मेन चुकी ही होते रिव्हिजन ते करत नाही. ठीक आहे, एक विषयाचा अभ्यास करतात, पुढे जातात, नंतर त्याच्या पुढे जातात. ठीक आहे, आणि ते रिव्हिजन कधी विचार करतात की मग परीक्षेच्या अगोदर रिव्हिजन करतात. ठीक आहे, परीक्षेच्या अगोदर, मग परीक्षेच्या अगोदर रिव्हिजन करायला त्यांच्यावर खूप जास्त बर्डन येतं. असं वाटतं की मी हे अभ्यासलेलं आहे पण मला याच्यातलं काही येत नाही. किती का मुलं मला परीक्षेच्या अगोदर म्हणतात की सर मला काही आठवतच नाही, हे सगळं नवीन असल्यासारखंच वाटतंय. तर त्याला कारण काय की आपलं रिव्हिजन जे आहे ते आपलं करत नाही आपण. ठीक आहे, तर ते करणं गरजेचं आहे. ठीक आहे, हा दुसरा मुद्दा. पहिलं म्हणजे सातत्य असलं पाहिजे, दररोज कन्सिस्टन्स कन्सिस्टन्सी असली पाहिजे अभ्यासामध्ये, डेली अभ्यास असला पाहिजे आपला. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे त्या अभ्यासामध्ये जे काही सब्जेक्ट आपण अभ्यासणार आहे त्याला कंटिन्यू रिवाईज झालं पाहिजे. यानंतर बघा, आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, एक समजून घ्या तुम्ही कोणताही विषय करणार असाल, ठीक आहे, तर त्यासाठी तुम्ही एकच संदर्भ यूज करा. आता त्याचा अर्थ काय आहे काय नाही मी तुम्हाला सगळं व्यवस्थित सांगतो. फॉर एक्झाम्पल, एक विषय तुम्ही करत आहात अर्थशास्त्र, ठीक आहे, आणि तुम्ही काय केलं, कोणतंही एक पुस्तक घेतलं, कोळंबे सरांचं घेतलं किंवा देसले सरांचं घेतलं, किंवा मी आपल्या अर्थशास्त्राचे तेहतीस लेक्चर घेतलेले, ठीक आहे, तुम्ही माझे लेक्चर बघत आहात. मग माझं काय म्हणणं आहे की तुम्ही कोणताही विषय अभ्यासत आहात त्यासाठी एकच संदर्भ यूज करा. एक तर कोळंबे सरांचंच पुस्तक यूज करा किंवा देसले सरांचंच पुस्तक यूज करा किंवा माझे लेक्चरच यूज करा, पण तुम्ही त्यालाच कंटिन्यू रिवाइज करा. ठीक आहे, तेच कंटिन्यू रिपीट रिपीट बघा. आता एकदा बघा मित्रांनो, समजून घ्या की दोन गाव आहे, या दोन गावामधून या गावामधून आपल्याला समजून घ्या या गावात जायचंय. तर समजून घ्या की तुम्ही पहिली वेळ या रस्त्याने गेले, दुसरी वेळा या रस्त्याने गेले, ठीक आहे, तिसरी वेळा या रस्त्याने गेले. आता तीन रस्ते कसे, कुठून वळायचं, काय करायचं हे आपल्या एक्झॅक्ट लक्षात राहणार नाही, कारण तुम्ही काय केलेले दरवेळी वेगवेगळा रस्ता निवडलेला आहे, बरोबर. पण तुम्ही तिन्ही वेळा जर एकाच रस्त्याने जर तुम्ही गेले या गावामध्ये तर निश्चितच पुढच्या वेळी तुम्हाला तो रस्ता एक्झॅक्ट लक्षात राहील. सेम पुस्तकाचं पण असतं, एकाच विषयासाठी तुम्ही दोन तीन चार रेफरन्स यूज केले, ठीक आहे, आणि मग तुम्हाला हे एक रेफरन्स यूज केलं, यामध्ये काहीतरी दिनांक तारीख वगैरे काहीतरी वेगळे किंवा किंवा कन्सेप्ट वेगळ्या पद्धतीने समजून सांगितलेलं आहे, तिसरं पुस्तक यूज केलं, मग तुम्ही कन्फ्यूज व्हाल. त्यामुळे तुम्हाला काय करायचंय, एका विषयाला एक संदर्भ, मग तुम्ही एक पुस्तक दहा वेळा वाचलं तरी चाललं, ठीक आहे, तरी चालेल, ठीक आहे. पण तुम्ही समजून घ्या, तुम्ही दुसऱ्या संदर्भाकडे कधी जाऊ शकता, जेव्हा तुमचा पहिला अशी तुम्हाला गॅरंटी येईल की आपला एक पुस्तक हे एकदम पाठच झालेलं आहे आणि या पुस्तकामध्ये काही कंटेंट कव्हर झालेला नाही, काही पार्ट कव्हर झाले नाही, तेव्हाच तुम्ही दुसऱ्या संदर्भाकडे जायचं आहे. नाही तर तुम्हाला एक विषय एक संदर्भ पुस्तक किंवा जसं लेक्चर, आता ऑनलाईन क्लासेस आहे, बऱ्यापैकी मुलं लेक्चर्स यूज करतात, तर तेच लेक्चर, ठीक आहे, त्यालाच आपल्या अभ्यासाचा पाया मानायचा त्या विषयासाठी. यानंतर पुढे जाऊया, तिसरा महत्वाचा मुद्दा मी तुम्हाला सांगितला. यानंतर बघा, अलीकडं ह्या खूप ट्रेंड चालू आहे, अभ्यासापेक्षा इतर गोष्टीत लक्ष जे ते वाढतं. फॉर एक्झाम्पल, आता परीक्षा आली, ठीक आहे, परीक्षा आली, मुलांचं आंदोलन सुरू आहे, परीक्षा पुढे ढकलायची, ठीक आहे. काही मुलांचं म्हणणं आहे की परीक्षा पुढे ढकलायला नको, आम्ही इतके दिवस अभ्यास केलेला आहे. हे सर्रास आपण जर बघितलं तर मागच्या दोन तीन वर्षापासून हा ट्रेंड आपल्याला दिसतोय. आणि त्यामध्ये मुलं काय करतात, मुलांचा प्रॉब्लेम हा होतोय की ती मुलं टेलिग्राम झालं, ठीक आहे, युट्यूब झालं, व्हॉट्सअप झालं, यावर ते चर्चेमध्ये गुंतलेले आहे. आणि खास करून हे टेलिग्रामच्या चर्चेवर, ते टेलिग्रामवर होणारे जे काही ग्रुपमध्ये चर्चा आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर मुलं गुंतले जातात, ठीक आहे. मग एक्झाम पुढे जायलाच पाहिजे असं सगळ्यांचं मत आहे, मग मग तुम्हाला हळूहळू वाटतं की एक्झाम पुढे जायलाच पाहिजे, मग तुम्ही तुमचं मत मांडता आणि तुमचं मत कसं होऊन जातं की तुम्ही अभ्यासापासून थोडेसे बाजूला सारले जातात, ठीक आहे. तर म्हणणं काय की समजून घ्या, जे काही विद्यार्थ्यांच्या हितासाठी किंवा कशासाठी आंदोलन वगैरे किंवा कोणत्याही गोष्टी सुरू असेल तर तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला समजून घ्या तुम्ही अभ्यास करता, ठीक आहे. आता तुमच्या फॉर एक्झाम्पल एखादा मुलगा छत्रपती संभाजीनगरमध्ये बसून अभ्यास करतोय, ठीक आहे, आणि पुण्यामध्ये आंदोलन चालू आहे, तो तिथून चॅटिंग करत असतो ग्रुपमध्ये की आंदोलन पुढे जायला पाहिजे, ठीक आहे, सॉरी परीक्षा पुढे जायला पाहिजे किंवा परीक्षा याच वेळेत व्हायला पाहिजे. मग मला एक म्हणायचं की तू आंदोलनस्थळी येणार नाही, ठीक आहे, किंवा तुला असं वाटतं की परीक्षा व्हायला पाहिजे, तर आता प्रत्येक मुलगा वैयक्तिक पातळीवर जास्त काही करू शकत नाही, म्हणून त्याने काय करायचं, शांत बसायचं, सोशल मीडियापासून दूर राहायचं आणि अभ्यासावर फोकस करायचं. I hope सगळ्यांना माझं म्हणणं कळलं असेल की परीक्षेच्या अगोदरच या बऱ्यापैकी चर्चा जे आहे ते सुरू होतात. फॉर एक्झाम्पल, एखादा प्रश्न चुकीचा असेल किंवा एखादा प्रश्न समजून घ्या की तुम्हाला वाटत नाहीये याचं उत्तर बरोबर आहे की नाही, मग तुम्ही लगेच तो टेलिग्रामवर टाकता. मग त्याच्यावर एक मुलगा म्हणतो की हे याचं उत्तर हा असंच असणार, किंवा व्हॉट्सअप ग्रुपवर टाकणार, दुसरा मुलगा म्हणतो याचं उत्तर हेच आहे. मग तुमची तीन चार तास चर्चा त्यावरच चालते. तुम्हाला काय करायचंय, सोशल मीडियाचा वापर जो आहे तो आपल्या अभ्यासासाठी करून घ्यायचा आहे. तुम्ही रात्री एक स्पेसिफिक वेळ ठरवा, नंतर त्यावेळेत तुम्ही तुमची टेलिग्राम युट्यूबचे जे काही मेसेज आहे ते चेक करण्यावर भर देत चला. फॉर एक्झाम्पल सकाळी करंट अफेअर्सचं लेक्चर बघता तर त्याच वेळेत ते ओपन करा, नाही तर मग त्या व्हिडिओच्या खाली आला दुसरा व्हिडिओ, त्याच्या खाली आला तिसरा व्हिडिओ, तर यावर लक्ष देऊ नका. ठीक आहे, तर अभ्यासापेक्षा इतर गोष्टीकडे आपलं लक्ष जास्त जातं, तर त्याला थोडं कमी करायचं आहे. ठीक आहे, आता पुण्यात येऊ का अभ्यासाला? बघा मित्रांनो, बऱ्यापैकी मुलांचा प्रश्न आहे की पुण्यात अभ्यासाला येऊ का, कारण पुण्यामध्ये चांगले चांगले ऑफलाईन क्लासेस आहे, मग मला पुण्यामध्ये असं वाटतं की कॉम्पिटिशन आहे, ठीक आहे, मग तिथे येऊन माझा अभ्यास चांगला होईल. आता मला एक सांगा मित्रांनो, जग हे ऑनलाईनला कनेक्ट झालेलं आहे. ठीक आहे, सगळ्या गोष्टी ऑनलाईन ज्या आहे ते उपलब्ध झालेल्या आहे, त्यामुळे पुण्यात क्लासला येऊ का? आता मी तुम्हाला एक गोष्ट सिंपल सांगतो, एखाद्या मुलाच्या आईवडिलांकडं, ठीक आहे, मुलाच्या मुलीच्या आईवडिलांकडं जर ते सहजरित्या मुलाला दहा हजार ते समजून घ्या बारा हजार जर देऊ शकत असतील आणि त्यांना ते पैसे दिल्यानंतर काही फरक पडत नसेल तर माझं म्हणणं आहे की तुम्ही पुण्यात या. पण जर एखाद्याचे आई वडील समजून घ्या शेती करताय, समजून घ्या त्यांना पगार वगैरे कमी आहे, तर मग अशा मुलांनी पुण्यात यायची काहीच एक गरज नाही. ठीक आहे, माझं स्पष्ट मत आहे, तुम्ही पुण्यात आलात, फॉर एक्झाम्पल आजकाल लायब्ररीचे जे चार्जेस आहे ते हजार ते दीड हजार रुपये. ठीक आहे, त्यानंतर जर तुम्ही बघितलं तर मेससाठी तुम्हाला अडीच ते तीन हजार रुपये, आपण एक तीन हजार पकडू, मेससाठी खर्च करावे लागतात. राहण्यासाठी दोन ते तीन हजार रुपये जे आहे तर ते खर्च करावे लागतात. ठीक आहे, रविवारी मेस बंद असते, त्यासाठी तुम्हाला एक ते दोन हजार रुपये तुमचा खर्च होतो. त्यानंतर तुम्हाला नाश्त्याला चहाला एक ते दोन हजार रुपये लागतात. किती का नाही म्हटलं तर दहा हजार रुपये हा पुण्यात येऊन राहण्याचा खर्च आहे. ठीक आहे, दहा हजार रुपये जर तुमचे आई वडील इझिली ते देऊ शकत असतील तर तुम्ही पुण्यात या. ठीक आहे, पण मला असं म्हणायचंय की ज्या गोष्टी तुम्ही घरी राहून करू शकता त्याच गोष्टी, ज्या गोष्टी तुम्ही पुण्यात येऊन करू शकता त्याच गोष्टी तुम्ही घरी राहून देखील करू शकता. मग सर काही मुलं म्हणतील की सर पुण्यात कसं कॉम्पिटिशन आहे? ऑनलाईन मुळे तुम्हाला कळतंय ना कॉम्पिटिशन किती आहे, काय आहे, आता हे सगळ्या गोष्टी कळतात. फॉर एक्झाम्पल एखादी मुलं एखादी परीक्षा झाली तर आपल्याला टेलिग्रामवर समजतात की कट ऑफ काय लागू शकतो. ठीक आहे, वेगवेगळे चांगले टेलिग्राम चॅनल्स आहे त्याच्यावर पोल टाकले जातात, युट्यूब चॅनलवर पोल टाकले जातात, सगळं कनेक्टेड आहे. पहिले ठरायचं सदाशिव पेठेतून कट ऑफ, पण आता ते राहिलेलं नाहीये. ठीक आहे, आता पुण्यातून कट ऑफ ठरत नाही, महाराष्ट्रात कोणत्याही कानाकोपऱ्यातून आपला टॉपर आपल्याला परीक्षेमध्ये बघायला मिळतो.
ठीक आहे, मग त्यामुळं माझं असं म्हणणं असेल की तुमच्यावर डिपेंड आहे. जर पैसे खूपच असतील तुमच्याकडे, काहीच फरक पडत नसेल आईवडला आईवडिलांना, तर तुम्ही बिंदास पुण्यात येऊ शकता, नाही तर काही एक गरज नाही. ठीक आहे, तुम्ही कोणताही क्लास आज ऑनलाईन ऍक्सेस करू शकता. ठीक आहे, यानंतर पुढे जाऊया मित्रांनो. आता एक सब्जेक्ट किती दिवसात वाचून पूर्ण करू? काही मुलांचे प्रश्न काय असतात बघा, एक सब्जेक्ट सर मी किती दिवसात वाचून पूर्ण करू? आता बघा, प्रत्येक सब्जेक्टसाठी एक वेगवेगळा कालावधी लागतो. ठीक आहे, दोन गोष्टी असतात, एक विषयावर डिपेंड असतो तो सब्जेक्ट किती दिवसात अभ्यास करायचा त्याचा, ठीक आहे, आणि एक म्हणजे मुलांवर डिपेंड असतं. ठीक आहे, मुलांवर डिपेंड असतं की त्याचा अभ्यास किती दिवसात होईल. आता बघा, एक सब्जेक्ट आहे समजून घ्या की अर्थशास्त्र आहे, समजून इकॉनॉमिक्स आहे, ठीक आहे, इकॉनॉमिक्स आहे. इकॉनॉमिक्सला जर चांगला अभ्यास असेल तर एक तीस ते पन्नास दिवसाचा कालावधी लागतो. पण ते अजून एका गोष्टीवर डिपेंड आहे, मुलाला मुलाचा आयक्यूवर डिपेंड आहे, म्हणजे मुलाची स्मरणशक्ती किती आहे, तो किती चांगल्या प्रकारे कन्सेप्टला समजून घेतोय. तर ह्या ज्या गोष्टी एक सब्जेक्ट किती वेळा किती दिवसात वाचून पूर्ण करू. आता मला एक म्हणायचं की फॉर एक्झाम्पल मी एखाद्या मुलाला सांगितलं की चाळीस दिवसात तो सब्जेक्ट जो आहे तो कंप्लीट झाला पाहिजे. ठीक आहे, मग समजून घ्या तुम्ही चाळीस दिवसात तुमच्याकडून तो सब्जेक्ट कम्प्लीटच झाला नाही किंवा तुम्ही त्याचा अभ्यास व्यवस्थित केलाच नाही, ठीक आहे, तर मग तुमच्यावर काय येतं, असं बर्डन आल्यासारखं होतं आणि मग आपल्याला डिप्रेशन आल्यासारखं वाटतं. ठीक आहे, मग कधी कधी आपल्याला त्या सब्जेक्ट बाबत समजून घ्या एखादा पार्ट राहून गेला तर तो राहूनच जातो, आपण दुसरा सब्जेक्ट घेतो, तर तसं करायचं नाही. एखादा जो विषय असतो मित्रांनो, ठीक आहे, तर तो किती दिवसात वाचून कंप्लीट करायचं हे प्रत्येक मुलावर असतं. ठीक आहे, तो किती चांगल्या प्रकारे तो विषय समजून घेतो हे स्वतःवर आपल्याला डिपेंड असतं. असं कोणी शिक्षक तुम्हाला सांगू शकत नाही की किती दिवसात वाचून कंप्लीट होणार तो सब्जेक्ट. ठीक आहे, तर हा मुद्दा लक्षात घ्या, विषयावर डिपेंड ही गोष्ट. ठीक आहे, आणि ही गोष्ट जी आहे ती त्या मुलांवर डिपेंड असते की विषयाची समजून घ्या. आता इतिहास म्हटलं तर इतिहासामध्ये आधुनिक भारताचा इतिहास आहे, आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास आहे, थोडा मोठा सब्जेक्ट आहे. त्यानंतर जर बघितलं तर पॉलिटी बघितलं तर पॉलिटी पण एक मोठा सब्जेक्ट आपल्याला म्हणता येईल की ज्यामध्ये पूर्ण कॉन्स्टिट्यूशनचा आपल्याला अभ्यास करायचा आहे पंचायत राज सहित. मग आपण जर बघितलं ते विषयावर डिपेंड असणार. भूगोल तुमचा लवकर वाचून होऊन जाईल, ठीक आहे, पण बाकी सब्जेक्टला तुम्हाला वेळ लागू शकतो. तर एखाद्याच्या मुलाच्या आवडीच्या विषयानुसार पण असतं, एखाद्याला पॉलिटी आवडत असेल तर ते लवकर होऊन जाईल, बाकी इको आवडत नसेल तर त्याला थोडा वेळ लागेल. ठीक आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी विषय आणि मुलांवर डिपेंड आहे, असं तुम्हाला कोणीच सांगू शकत नाही की इतक्याच दिवसात करा आणि तितक्याच दिवसात करा. यानंतर आता एक सरळ एक प्रश्न विचारला जातो की सर आता मी प्रीचा अभ्यास करू की मेन्सचा अभ्यास करू? ठीक आहे, हा एक प्रश्न असतो की मी प्रीचा अभ्यास करायला पाहिजे की मेन्सचा अभ्यास करायला पाहिजे. माझं सिंपल म्हणणं आहे की तुमच्याकडे जो आहे तो शंभर दिवसाचा कालावधी समजून घ्या, ज्यावेळी ऍड येते फॉर एक्झाम्पल, किंवा ज्यावेळी समजून घ्या की एक संभावित तारीख सांगितली जाते की फॉर एक्झाम्पल परीक्षा जी आहे ती एक जानेवारी दोन हजार पंचवीस ला होणार आहे. ठीक आहे, एक जानेवारी दोन हजार पंचवीस ला होणार आहे.
तर अशी आपल्याकडे एक तारीख आली आयोगाकडून, ठीक आहे, एक जानेवारी दोन हजार पंचवीसला परीक्षा होईल. तर त्याच्या अगोदरचे जे शंभर दिवस असेल म्हणजे डिसेंबर, नोव्हेंबर, ऑक्टोबर, ठीक आहे, आणि सप्टेंबरचे शेवटचे दहा दिवस. मग आता आपल्याला काय टार्गेट पाहिजे की वीस सप्टेंबर पर्यंत या शंभर दिवसात तुम्हाला फक्त आणि फक्त प्रिलिमचाच अभ्यास करायचा, ठीक आहे. पण समजून घ्या समजून घ्या शंभर दिवस जे आहे ते प्रिलिमच्या अभ्यासासाठी खास आपल्याला द्यायचे, पण आपल्याकडे सध्या तारीखच नाही, तर मग आपण मेन्स आणि प्रिलिमचा सोबत अभ्यास करणं गरजेचं आहे. या शंभर दिवसापासून आज किती तारीख आहे, आज तारीख आहे समजून घ्या किती, एक पाच सहा सप्टेंबर. तर सहा सप्टेंबर ते वीस सप्टेंबरच्या काळात तुम्ही प्री आणि मेन्सचा दोन्ही पण सोबत अभ्यास करू शकता. फॉर एक्झाम्पल आयोगाने आपल्याला तारीख दिली एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, ठीक आहे, तर मग आपण वीस ऑक्टोबर पर्यंत प्री आणि मेन्सचा सोबत अभ्यास करू शकतो, ठीक आहे. प्री आणि मेन्सचा सोबतच अभ्यास करा असं माझं सजेशन असेल. फक्त प्रीचा आणि फक्त मेन्सचा अभ्यास करू नका. काय का सांगतो, कारण समजून घ्या की प्रिलिम एक्झाम झाली की मेन्स मध्ये आपल्याला जे प्रीचे सब्जेक्ट आहे ते सुद्धा कव्हर करायचे, दोन कायदे आहे आणि थोडं सायन्स टेकशी रिलेटेड काही प्रश्न विचारले जातात ते आपल्याला कव्हर करायचे, प्लस इंग्रजी आणि मराठी ग्रामरचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. म्हणजे इथं जर बघितलं तर एक्झाम झाल्यानंतर आपल्याकडं पुरेसा कालावधी नसतो एखादा सब्जेक्ट अभ्यासून त्याचं रिव्हिजन करण्यासाठी, ठीक आहे. मग त्यामुळे जर बघितलं तर आता तुमच्याकडे का वेळ आहे तर तुम्ही प्री आणि मेन्सचा दोन्हीचा सोबत अभ्यास करा. मेन्सचा तुम्ही एखादा विषय घ्या, मराठी ग्रामर किंवा इंग्रजी ग्रामर, ठीक आहे. मग तुम्ही एखादा सब्जेक्टचा आता अभ्यास करून ठेवला तर भविष्यात तुम्हाला त्याला फक्त रिव्हिजन द्यायची गरज भासेल, ठीक आहे. मग तुम्हाला याचा खूप जास्त फायदा होईल. तर एक शंभर दिवसाचा बफर पिरियड ठेवायचा कशामध्ये, तर प्रिलिम पासून, आणि ते शंभर दिवसामध्ये फक्त आणि फक्त प्रीचा अभ्यास करायचा. आता अजून एका मुद्द्यावर सांगतो, ठीक आहे, प्रीचा अभ्यास करू मेन्सचा. मग आता कंबाईनच्या सगळ्या मुलांचं एकच मत असलं पाहिजे की प्री आणि मेन्सचा दोन्हीचा अभ्यास तुम्ही आतापासून सुरू करा. मग आता अजून एक मुद्दा सांगतो, ते म्हणजे डेली नियोजन. सर आता प्री आणि मेन्सचा अभ्यास सोबत करा असं म्हणताय तुम्ही, किंवा परीक्षेच्या अगोदर शंभर दिवस तुम्ही फक्त प्रीचा अभ्यास करा असं तुम्ही म्हणताय, ठीक आहे. मग डेली नियोजन कसं असायला पाहिजे? आता तुम्ही कंबाईनचा अभ्यास करताय, ठीक आहे, सकाळी जे आहे मी सांगतो तुम्हाला चालू घडामोडीसाठी बेस्ट सोर्स सध्या अभ्यास मित्रच, ठीक आहे. मी स्वतःची हे करत नाहीये किंवा अभ्यास मित्र प्लॅटफॉर्मचं असं नाव पुढं करत नाहीये. मेन मुद्दा हा आहे की दररोज लेक्चरच्या कमेंट बॉक्समध्ये आपल्याला कमेंट बघायला मिळतात की ह्या एक्झाममध्ये दोन तीन क्वेश्चन आले ह्या लेक्चरमधून, त्या एक्झाममध्ये दोन तीन क्वेश्चन आले ह्या एक्झाममधून. तर आपलं डेली एक पंधरा ते वीस मिनिटाचं सेशन असतं डेली, ते तुम्हाला दररोज करायचंय सकाळी उठल्या उठल्या. मी सहा वाजताच ते सेशन जे आहे ते टाकून देत असतो युट्यूबवर, पण तुम्हाला डेली ते सेशन करायचंय पंधरा ते वीस मिनिटं, ठीक आहे. पंधरा ते वीस मिनिटं डेली तुम्हाला सकाळी उठून चालू घडामोडीला द्यायचे पंधरा ते वीस मिनिटं. थोडं स्पीड वाढून बघितलं तर दहा मिनिटात कव्हर होते सगळ्या गोष्टी, ठीक आहे. आणि त्यानंतर संध्याकाळी झोपायच्या अगोदर एक तास मॅथ्स आणि रिझनिंगला तुम्हाला वेळ द्यायचा आहे. मॅथ्स आणि रिझनिंग झोपायच्या अगोदर एक तास, अर्धा तास, चाळीस मिनिटं जसं तुमचं आहे. फॉर एक्झाम्पल तुम्हाला मॅथ्स आणि रिझनिंग बाबत जास्त काही आयडियाच नाही तर मग तुम्ही एक तास द्या. जर तुम्ही ऑलरेडी केलेले तुम्ही अर्धा तास द्या, ठीक आहे. तुमचं समजून घ्या ठीकठाक आहे, तुम्ही चाळीस मिनिटं पंचेचाळीस मिनिटं द्या. तर यानुसार तुम्ही मॅथ्स अँड रिझनिंगला झोपण्याच्या अगोदर वेळ द्यायला पाहिजे आणि सकाळी सकाळी चालू घडामोडीला वेळ द्यायला पाहिजे. आणि मग तुमच्याकडे जे काही तास शिल्लक आहे, मग समजून घ्या की प्रिलिम, ठीक आहे, प्रीची एक्झाम आहे, तर प्रीच्या एक्झाम च्या अगोदर समजून घ्या की तुम्हाला काय करायचंय, हा मधला वेळ जो आहे तो तुम्ही एखाद्या विषयाच्या रिव्हिजनसाठी आणि एखाद्या विषयाच्या पूर्ण अभ्यासासाठी देऊ शकता. हे तुमच्यावर डिपेंड आहे, मग मधलं नियोजन कसं करायचं. ठीक आहे, आता यामध्ये असे दोन तीन सब्जेक्ट असे स्लॉट वगैरे पाडू नका. ठीक आहे, सिंपल म्हणणं काय की समजून घ्या की तुम्ही सकाळी भूगोल घेतलं आणि मग नंतर इकॉनॉमिक्स घेतलं आणि नंतर पॉलिटी घेतलं, या असे स्लॉट वगैरे पाडत जाऊ नका. ठीक आहे, आता तुम्ही ऑलरेडी करंटचं तुमचं कव्हर होणार आहे पंधरा मार्क, इकडे खाली मॅथ्स अँड रिझनिंगचे पंधरा मार्क जे आहे ते कव्हर होणार आहे. मग या दरम्यानच्या कालावधीमध्ये एखादा सब्जेक्ट जो आहे तो तुम्हाला घ्यायचा, त्याचा अभ्यास कंप्लीट करायचा, दुसरा सब्जेक्ट घ्यायचा, पण पहिल्या सब्जेक्टला विसरायचं नाही, एखादा दिवस राखीव ठेवायचा या पहिल्या सब्जेक्टचं रिव्हिजन करण्यासाठी. मग सर एखाद्या एका दिवसात पहिल्या सब्जेक्टचं रिव्हिजन कसं होईल, तर जेव्हा तुम्ही समजून घ्या तो सब्जेक्ट अभ्यासता तेव्हा तुम्हाला शॉर्ट नोट्स बनवायचे त्याच्या, कशा एकदम शॉर्ट नोट्स जे आहे ते बनवायचे. तर अशा प्रकारे तुमचं डेली नियोजन असलं पाहिजे. सकाळी सकाळी सुरुवात करंट अफेअर्सने आणि जेव्हा तुम्ही झोपता ते मॅथ्स रिझनिंगनेच झाली पाहिजे. इथंच तुमचे तीस मार्क जे आहे ते कव्हर होतात. आता मॅथ्स रिझनिंगचा कसं आहे, मॅथ्स रिझनिंगचा जो काही पूर्ण खेळ आहे तो आहे प्रॅक्टिसवर, कारण आपल्याला शंभर प्रश्न जे आहे ते साठ मिनिटात सोडवायचे, म्हणजे छत्तीस सेकंदात आपला एक प्रश्न सुटला पाहिजे. हे जीएसचे जे काही समजून घ्या पंच्याऐंशी प्रश्न आहे ते आपण सोडू शकतो. ठीक आहे, ते आपण सोडू शकतो छत्तीस सेकंदात एक क्वेश्चन आपण सोडू शकतो. प्रॉब्लेम येतो मॅथ्स अँड रिझनिंगला, मग मॅथ्स अँड रिझनिंगला आपल्याला अजून वेळ लागतो. ठीक आहे, अजून वेळ लागतो, छत्तीस सेकंद पुरेसे नाहीये, मग आपल्याला त्याला अजून वेळ द्यावा लागतो, म्हणून आपल्याला त्याची डेली प्रॅक्टिस जी आहे ती झाली पाहिजे. ठीक आहे, तर तुम्हाला सांगितलं डेली नियोजन कसं करायचं. फॉर एक्झाम्पल आता तुमच्याकडं कालावधी आहे, मग तुम्ही याचे यामधल्या जो पिरियड आहे त्याचे दोन स्लॉट बनवा, एक प्रीचा सब्जेक्ट घ्या आणि एक मेन्सचा सब्जेक्ट घ्या. अशा प्रकारे तुम्ही अभ्यास सध्या करू शकता. जेव्हा ऍडव्हर्टाईज येईल, प्रीची डेट येईल, तेव्हा तुम्ही पूर्ण हा जो स्लॉट आहे तो एकाच सब्जेक्टला द्या, तो सब्जेक्ट कंप्लीट करा, दुसरा सब्जेक्ट घ्या. ठीक आहे, एक दिवस रिव्हिजनसाठी राखीव ठेवा. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही तुमचं दैनंदिन नियोजन जे आहे ते करू शकता. ठीक आहे, यानंतर पुढे जाऊया मित्रांनो. आपण कंबाईनसाठी जी आहे ती फाउंडेशन बॅच जी आहे ती सुरू करत आहोत दहा सप्टेंबर पासून. तुम्हाला जर आपले लेक्चर आवडत असेल किंवा आपलं मार्गदर्शन वगैरे आवडत असेल तर तुम्ही बॅच निश्चितच जॉईन करू शकता. तर आजच्या पुरतं एवढंच मित्रांनो लेक्चर. बघा या बॅचची फी पाच हजार रुपये असणार आहे. सध्या या बॅचची फी सात हजार नऊशे नव्याण्णव इतकी दिसेल तुम्हाला. तुम्हाला मी तीन हजार रुपयाचं कुपन दिलेले आहे अभ्यास मित्राच्या नावाने, ते अप्लाय करा. या बॅचमध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर असतील, state board test series, digital notes notes या लेक्चर व्यतिरिक्त या गोष्टी असतील. तर अशा प्रकारे बॅच असणार आहे. ठीक आहे, तर जेवढं मी तुम्हाला आजच्या लेक्चरमध्ये सांगितलं तर त्यावर तुम्ही फोकस करा. आणि जर तुम्हाला प्रत्येक विषयाचा व्यवस्थित बेसिक टू ॲडव्हान्स अभ्यास करायचा असेल तर तुम्ही ही बॅच नक्की जॉईन करू शकता. दहा सप्टेंबर पासून लेक्चर सुरू होत आहे. पाच हजार रुपये फी फक्त पहिल्या शंभर विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. तर हे जे मंत्र आहे, ह्या ज्या गोष्टी आहे त्यावर फोकस करा. सातत्य असलं पाहिजे अभ्यासामध्ये. अभ्यासामध्ये रिव्हिजन हे एक महत्वाचा मुद्दा असला पाहिजे, महत्वाचा पार्ट असला पाहिजे. त्यानंतर जर बघितलं तर एका विषयासाठी एकच संदर्भ पुस्तक आपण वापरायला पाहिजे. त्यानंतर जर बघितलं तर अभ्यासापेक्षा इतर गोष्टीत आपण लक्ष नाही द्यायला पाहिजे. तुम्ही संध्याकाळी एखाद्या वेळेस किंवा तुम्ही एक टाइम ठरवा दुपारी की तुम्हाला तेवढ्या वेळातच तो स्लॉट जो आहे तो सोशल मीडियाला द्यायचा आहे, त्या व्यतिरिक्त मला काही करायचं नाही. ठीक आहे, यानंतर पुढे जाऊया. सोशल मीडियाचा फायदा आपल्याला स्वतःसाठी करायचा आहे. पुण्यात यायचं का तर ते तुमच्या फायनान्शियल कंडिशनवर डिपेंड आहे. तुमचे आई वडील आज तुम्हाला पैसे देऊ शकतील, पण पुढचे एक वर्ष दीड वर्ष ठीक आहे ते पैसे देऊ शकतात का, या सगळ्यांचा अंदाज घ्या आणि मगच पुण्यात या. ठीक आहे, यानंतर बघा मित्रांनो, एक सब्जेक्ट किती दिवसात कंप्लीट करायला पाहिजे ते कोणावर डिपेंड आहे, ते तुमच्यावर डिपेंड आहे. ठीक आहे, तुम्ही एका सब्जेक्टला किती चांगल्या प्रकारे समजून घेता आणि त्याचा अभ्यास करता ते तुमच्यावर डिपेंड आहे. असं कोणी सांगू शकत नाही की एवढ्या दिवसात कंप्लीट झालाच पाहिजे. ठीक आहे, आणि तसं जर केलं तर उगा आपल्यावर बर्डन येतं. ठीक आहे, यानंतर पुढे जाऊया मित्रांनो. प्रीचा अभ्यास करायचा की मेन्सचा अभ्यास करायचा? प्रीची तारीख डिक्लेअर नाही, प्री आणि मेन्सचा दोन्हीचा अभ्यास करू शकता तुम्ही. ठीक आहे, सोबतच अभ्यास करा. डेलीच्या शेड्यूलमध्ये एक प्रीचा सब्जेक्ट घ्या, एक मेन्सचा सब्जेक्ट घ्या, आणि त्याचबरोबर समजा प्रीची ॲड ॲडव्हर्टाईज आली की मग पूर्ण फोकस जो आहे तो प्रिलिमवरच तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर दैनंदिन नियोजन सांगितलं, सकाळी करंट अफेअर्स, संध्याकाळी मॅथ्स अँड रिझनिंगची प्रॅक्टिस, आणि आपण जर बघितलं तर मधल्या कालावधीमध्ये एक सब्जेक्ट. आता आपण दोन सब्जेक्ट घेऊया प्री आणि मेन्ससाठी. ठीक आहे, तर अशा प्रकारचं नियोजन असेल. बघा, आपण अभ्यास मित्राचं जे नियोजन आहे ते सुद्धा आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत या बॅचचं. जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर डायरेक्ट अभ्यास मित्र नावाचं ऍप्लिकेशन डाउनलोड करून त्यामधून परचेस करू शकता. काही अडी अडचण येत असेल तर या नंबरवर कॉल करू शकता. थांबूया मग इथं, भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. चलो bye bye everyone. I hope lecture जर तुम्हाला आवडला असेल, ठीक, I hope आवडलंच असेल, पण आवडलं असेल तर नक्कीच लेक्चरला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मुलांपर्यंत हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ जो आहे तो सेंड करा. काही जरी प्रॉब्लेम येत असेल तर मला तुम्ही तसा मेसेज करू शकता. धन्यवाद.